उपवासामध्ये तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा झणझणीत उपवासाचं पिठलं, गरमागरम भाकरी आणि सोबत तोंडी लावण्यासाठी झणझणीत ठेचा. आहा, क्या बात है. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले झणझणीत पिठलं, भाकरी आणि ठेचा, तेही उपवासाचं. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण पिठल्यासाठी वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी आपण एका खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूया, त्याचबरोबर दोन चमचे किसलेलं सुकं खोबरं, तीन ते चार हिरव्या मिरच्या, तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला अगदी ओबडधोबड ठेचून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे ठेचून घेतलंय. तर आता आपण गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवले. तर यामध्ये आपण दोन चमचे तेल घालणार आहोत. तेल आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायचे. तर यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातलेत, त्याचबरोबर आपण तयार करून घेतलेलं जे वाटण होतं तेही घालूया आणि हे खमंग असं भाजून घेणार आहोत. तर हे बघा, वास खूपच छान येतोय फोडणीचा ह्या. तर इथे आपलं वाटण भाजून झालंय. तर यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत आणि हेही एकदा भाजून यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालूया. तुम्हाला कितपत पिठलं हवंय तेवढी तुम्ही कन्सिस्टन्सी कमी जास्त करू शकता. तर आता आपण यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. यामुळे आपल्या पिठल्याला दाटसरपणा येतो. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. तर आता एकदा हे हलवून याला चांगली उकळी काढून घ्यायचे. तोपर्यंत इथे आपण दोन चमचे राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून याची एक पातळ पेस्ट बनवून घ्यायचे, जेणेकरून हे पिठल्यामध्ये टाकताना याच्या गाठी होणार नाहीत. तर हे बघा, अशा प्रकारे मी याची पेस्ट बनवून घेतले. तर इकडे आपल्या पाण्याला उकळीही चांगली आले. तर आता थोडं थोडंसं हे पेस्ट आपण यामध्ये घालून सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे खाली चिकटणार नाही आणि याच्या गाठीही होणार नाहीत.
तर राजीगिऱ्याचं पीठ का घालायचं तर त्यामध्ये एक खमंगपणा असतो, त्यामुळे पिठलं अगदी चविष्ट लागतं, रुचकर लागतं. तर हे आपल्याला एक चार ते पाच मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर एक पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. जर तुम्हाला घट्ट वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी करून घालू शकता. तर आता इथे आपलं पिठलं तयार आहे, हे बाजूला ठेवू आणि भाकरीची तयारी करूया. तर भाकरी बनवण्यासाठी मी इथे उपवासाचं भाकरीचं पीठ घेतलं आहे. तर याचं प्रमाण कसं घ्यायचं हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, तर तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता आपल्याला गरम पाणी घालून हे पीठ चांगलं मऊ मळून घ्यायचं आहे. शक्यतो गरम पाणीच घाला, त्यामुळे चिकटपणा येतो आणि भाकरी आपली जास्त वेळ मऊ राहते. तर इथे मी हे बघा अशा प्रकारे मळून घेतले. तर जास्त एकदम पाणी नका घालू, लागेल तसंच पाणी घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपले चांगलं एक पाच मिनटं तरी हे मळून घ्यायचं आहे. त्या त्यामुळेच आपली भाकरी चिरत नाही. तर इथे मी हे पीठ मळून घेतलं आहे. यामधला आपण एक एका भाकरीचा गोळा बाजूला काढून घेऊया आणि बाकीचं पीठ ठेवून देऊया बाजूला. तर आता आपण अशा प्रकारे हातावर थापून घेणार आहोत आणि सुकं पीठ घेऊन ताटामध्ये असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून भाकरी आपली ताटाला चिकटणार नाही. आणि अशा प्रकारे आपल्याला भाकरी तळहाताच्या मदतीने मध्यभागी थापून घ्यायचे. एक हात आपल्याला उभा साईडला लावायचा आहे, जेणेकरून भाकरीला छान गोलाकार येईल. तर भाकरी करायला खूप सोपी आहे. तर अशा प्रकारे एका हाताने आपल्याला साईडचे जे कडा आहेत ते जाड वाटतात म्हणून एका हाताने अशा प्रकारे फिरवून थापून घेणार आहोत. तर इथे आपली गोलाकार भाकरी थापून तयार आहे. आता आपण ही भाजून घेऊया. तर त्यासाठी इथे मी मीडियम गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला. तर आता यावरती आपण ही भाकरी घालूया. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आता. तर यावरती आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकून पीठ दिसणार नाही इतपत पूर्ण बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्हाला जर हाताने लावता येत नसेल तर तुम्ही सुती कपडा स्वच्छ घेऊन तो पाण्यामध्ये बुडवून त्यानेही लावू शकता. तर अगदी थोडंसं पाणी सुकलं की आपण उलतानाच्या साहाय्याने अशा प्रकारे कडा मोकळ्या करून भाकरी उलटून घेणार आहोत. तर आहा देख तुम्ही बघू शकता भाकरी मस्त दिसते.
तर या साईडनेही आपल्याला भाकरी भाजून घ्यायचे मीडियम गॅसवरतीच. तर आता आपण उलटून पाहूया. तर हे बघा, या साईडनेही भाकरी आपली चांगली भाजले. तर आता उलतान असं आपल्याला हलकं हलकं असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाकरी आपली चांगली फुलेल. तर असा जर बेत असेल उपवासामध्ये तर का नाही आपण उपवास करणार, अगदी उपवास मनापासून करतील आणि आवडीने करतील. तर इथे आपली ही भाकरी भाजून तयार आहे. तर आता अशाच प्रकारे आपण दुसरी भाकरीही भाजून घेऊया. तर तुम्हाला माझ्याकडून आणखी कोणत्या उपवासाच्या रेसिपीज हव्या असतील किंवा दुसऱ्या कोणत्या रेसिपीज हव्या असतील तर कमेंट करून नक्की सांगा, मी त्याही रेसिपी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची. तर इथे मी दोन्हीही भाकरी चांगल्या भाजून घेतल्यात. आता आपण ठेचा बनवूया. तर भाकरीच्याच तव्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या आपल्याला लो गॅसवरती चांगल्या परतून घेणार आहोत. पूर्वीचे लोक भाकरी केलेल्या तव्यातच कालवण पण करायचे, त्यामुळे त्याची चव अप्रतिम लागायची. तर यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे आणि दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घालूया. तर हेही आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं. तर त्याबरोबर आपल्याला ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर हा ठेचा मला खूप आवडतो. तर जर तुम्ही उपवासामध्ये कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीरही घालू शकता. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर घातले. तर आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे वाटण. तर इथे मी मिक्सर बंद चालू करत अगदी ओबडधोबड हा ठेचा वाटून घेतलाय. तर आता आपण आपलं pithla bhakari आणि ठेचा सर्व करूया. तर आपलं गरमागरम उपवासाचं पिठलं तयार आहे. तुम्ही बघू शकता किती दिसायला चमचमीत दिसतंय. त्याचबरोबर गरमागरम भाकरी आणि सोबत तोंडी लावण्यासाठी ठेचा. आहा, क्या बात है. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या नवरात्रीमध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.